नमस्कार आज जो काय साम टी वरती व्हायरल होतोय आजचा न्यूज हा पूर्ण फेक आहे आणि आज तुम्हाला माझा जत तालुक्यातील सगळ्या जनतेला माझी विनंती आहे त्या जो काय आता व्हायरल करतात हे फक्त माणसाची दिशाभूल करत आहेत आणि तुम्हाला माझं हे वाक्य होईल या सगळी जण आज विरोधकांना माझे आव्हान आहे त्याच्यासाठी माझं एकच आहे की दीड फुट फुट किती किती भेटणार आहे आणि प्रचंड दोन महिना मी तालुक्यात फिरत होतो आणि तालुक्याचा जनतेचा मला कौल माहित आहे एकच छंद गोपी म्हणून कौल आहे आज मुचाटी गटात तीन हजार ची लिडिंग आहे विरोध गटात साडे सात हजार चा सा लिडिंग आहे आज धपापूर गटात आठ हजार चा लिडिंग आहे आणि शेगाव गटात साडे चार हजार ची लिडिंग आहे आणि बनाडी गटात हजार चा लिडिंग आहे आणि दरिबरची गटात तीन हजार ब्लिडिंग आहे आणि सर्व गटात चार हजार आहे जाड मध्ये हजारच आहे उमदी गटामध्ये आठ हजारचं ब्लिडिंग आहे आणि जत मध्ये चार हजारचं लेडिंग आहे टोटल तेतीस हजार मतांना गोपीशन चंद्रकर साहेब आणि हे फक्त सामटीवरती दाखवतच नाही हिच्यावरती भरोसा कोण सुद्धा ठेवून